श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. 2024मध्ये गुढीपाडवा मंगळवारी 9 एप्रिलला आहे आणि आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी काही प्रश्न पडत असतात, तर अशाच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुढी कधी उभारायची आहे, गुढी उभारण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, ही गुढी कधी उतरवावी, गुढीची दिशा कोणती आहे, म्हणजे आपल्याला कोणत्या दिशेला ही गुढी उभारायची आहे, तसेच पूजेचे साहित्य काय लागेल, नैवेद्य काय असतो, गुढीला जी आपण साडी नेसवत असतो तर या साडीबद्दलच्या प्रश्नांची काही उत्तरे, तसेच मासिक धर्म असेल, सूतक असेल तर गुढीची पूजा करावी का, गुढी उभारावी का, तर याबद्दलचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढी कधी उभारावी, तर ही गुढी आपल्याला सूर्योदय झाल्यानंतर लगेचच उभारायची आहे. गुढी उभारण्याचा किंवा गुढीची पूजा करण्याचा खास असा शुभ मुहूर्त नसतो, कारण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे हा संपूर्ण दिवस शुभ असतो. संपूर्ण दिवस जरी शुभ असला तरीसुद्धा सूर्याच्या जी कोवळी किरणे आहेत तर या कोवळ्या किरणांमध्येच आपल्याला ही गुढी उभारायची आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठून सूर्योदय होण्या अगोदरच देवपूजा वगैरे आटोपायची आहे आणि सूर्योदय झाल्यानंतर लगेचच तुम्हाला गुढी उभारायची आहे. गुढी कोणत्या दिशेला उभी करायची आहे तर बघा, आपण जेव्हा घरातून बाहेर येतो तेव्हा आपली जी उजवी बाजू आहे तर मुख्य दरवाजाबाहेर उजव्या बाजूला आपल्याला ही गुढी उभारायची आहे. तुम्हाला मुख्य दरवाजाबाहेर काही कारणाने गुढी उभारणे शक्य होणार नसेल तर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये गुढी उभारू शकता. गुढी जी आहे तर ती कधी उतरवावी, तर सूर्यास्त होण्या अगोदर म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर 5 मिनिटे ही गुढी उतरवली जाते. गुढीला साखरेचा नैवेद्य दाखवून आपल्याला ही गुढी उतरवायची आहे. पूजेचे साहित्य काय लागणार आहे बघा, तर वेळूची काठी लागणार आहे, गुढीसाठी तुम्हाला साडी लागणार आहे, फुलांचा हार, साखर माळ, कडुनिंबाचा ढाळा, त्याबरोबर तुम्ही आंब्याचा ढाळा सुद्धा बांधू शकता. एक तांब्याचा तांब्या, तांब्याचा तांब्या नसेल तर स्टीलचा तांब्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ही गुढी आपल्याला घट्ट बांधण्यासाठी रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे, शक्यतो सुतीचा वापर टाळायचा आहे. तर असे जे साहित्य आहे तर ते गुढी उभारण्यासाठी लागत असते. गुढी कशी उभारावी याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे तर तो तुम्ही पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्म सूतक असेल तर आपण गुढी उभारू शकतो का, तर ज्यांना मासिक धर्म आहे तर त्यांनी गुढीला स्पर्श करू नये. घरातील पुरुषांकडून किंवा इतर स्त्रियांकडून गुढी जी आहे तर ती उभारून घ्यावी, गुढीची पूजा करून घ्यावी. आणि सूतक असेल तर मात्र तुम्हाला गुढी जी आहे तर ती उभारता येणार नाही.
गुढीसाठी आपण नैवेद्य काय दाखवतो तर बघा, जेव्हा आपण गुढी उभारतो त्यावेळेला कडुनिंबाची पाने, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि त्यामध्ये थोडेसे धने, तर हा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्ही श्रीखंड पुरी किंवा पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. आणि हा जो नैवेद्य आहे तर तोच नंतर आपल्याला थोडा थोडा प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांनी खायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंब खाण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. यानंतर आपण गुढीसाठी जी साडी वापरणार आहोत तर ती साडी कशी असावी, ही साडी काठपदर साडी असावी. तसेच कोणी तुम्हाला आहेर किंवा भेटवस्तू गिफ्ट म्हणून दिलेली ही साडी चुकूनही नसावी. आपल्या स्वतःच्या पैशातून घेतलेली ही साडी असावी आणि गुढीसाठी वापरण्यात येणारी जी साडी आहे तर ती साडी नवीनच असावी. वापरलेली साडी गुढीसाठी चुकूनही वापरायची नाही. आपण गुढीसाठी साडी वापरताना काळ्या रंगाची साडीसुद्धा चुकूनही वापरू नका. गुढीसाठी शक्यतो केशरी रंगाची साडी वापरली जाते. तसेच तुम्ही काही शुभ रंग आहेत तर त्या शुभ रंगांच्या साड्या वापरू शकता. तुमच्या राशीनुसार साडीची निवड करू शकता. याचा एक इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. साडी वापरणे शक्य नसेल तरी तुम्ही गुढीचे जे वस्त्र आहे जे रेडीमेड मिळते तर ते रेडीमेड वस्त्रसुद्धा गुढीसाठी वापरू शकता किंवा तुम्ही एखादे नवीन कापड आणून ते कापडसुद्धा गुढीसाठी वापरू शकता. गुढी जे आहे तर तो म्हणजे एक प्रकारचा ध्वजा आपण उभारत असतो, त्यामुळे गुढीसाठी साडीच असावी असे नाही, परंतु तुम्ही साडीचा वापर करणार असाल तर त्यासोबत आपल्याला ब्लाऊज पीससुद्धा गुढीला बांधायचा आहे. गुढीसाठी वापरलेली जी साडी आहे तर ती आपण वापरावी का अशी शंकासुद्धा मनामध्ये येते. तर गुढी उतरवल्यानंतर ही साडी तुम्ही एखाद्या सवाष्ण सौभाग्यवती स्त्रीला देऊ शकता, ज्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असते. परंतु तुम्हाला ही साडी कोणाला देणे शक्य झाले नाही तर घरातील गृहलक्ष्मीने, घरातील कर्त्या स्त्रीने ही साडी वापरली तरीसुद्धा चालेल.